Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही एक मौल्यवान वस्तू घरी आणा. तसेच अक्षय तृतीया म्हणजे काय आपण हे जाणून घेऊयात. चला, अक्षय तृतीया हिंदू धर्मातील एक अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस मानले आहे. वैशाख शुक्ल तृतीयातील साजरा केला जाणारा हा दिवस आहे. साडेतीन मुहूर्तापैकी शुभ मुहूर्त मुहूर्त एक मानला जातो. अक्षय तृतीया हे अक्षय तृतीयाचे महत्त्व दान पुण्य. या दिवशी केलेले दान फलदायी मानले जाते, म्हणून या दिवशी दान पुण्य करण्याची प्रथा आहे. तसेच नवीन उपक्रम अक्षय तृतीयाला नवीन संकल्प करणे शुभ मानले जाते. तसेच विवाह करण्यासाठी शुभ मानले जाते. अक्षय तृतीया दिवशी हा लग्नासाठी चांगला मुहूर्त समजला जातो. या दिवशी तीर्थ तीर्थयात्रा करणे विशेष फलदायी मानले जाते. तसेच अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या पूर्वजांच्या पूर्वजांना स्मरण केले जाते व घरात गोड जेवण बनवून आपल्या पूर्वजांना नैवेद्य दाखवले जाते. तसेच अक्षय तृतीयाच्या अक्षय तृतीयाचे आध्यात्मिक महत्त्व. अक्षय तृतीयाच्या अनेक पौराणिक कथा जोडले आहेत. यापैकी एक काही प्रसिद्ध कथा. भगवान परशुरामाचा जन्म हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार असलेले भगवान अवतार आहे. भगवान परशुराम यांचा जन्म अक्षय तृतीयाला झाले असे मानले जाते. तसेच भगवान नरसिंह यांचा अवतार अक्षय तृतीया दिवस भगवान विष्णूने नरसिंहाचा अवतार घेतला असेही म्हटले जाते. अक्षय तृतीया दिवशी असे मानले जाते. तसेच अक्षय तृतीया दिवशी आपल्याला ही एक मौल्यवान वस्तू घरी आणायचं आहे. बघा, सगळ्याला सोनं चांदी हे खरेदी करणे शक्य नसते, त्यापेक्षा तुम्ही ही एक मौल्यवान वस्तू घरी आणा. त्या मौल्यवान वस्तूने भगवान विष्णू व माता लक्ष्मी हे तुमच्या घरी येतील आणि प्रसन्न होतील. तसंच ते आपण जाणून घेऊया. ही एक मौल्यवान वस्तू घरी आणा. तुळस ही भगवान विष्णू व तसेच माता लक्ष्मीला प्रिय आहे, प्रिय असते. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी तुळशीचे रोप घरी घेऊन या व त्याची पूजा केली जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ करून आपण सर्व आंघोळ करून घ्यायचे व आपण सूर्यदेवाची पूजा करू शकतो. त्यानंतर भगवान विष्णूंची पूजा तुम्ही करू शकतो. तसेच भगवान विष्णूंचा विष्णू भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप पण करा तुम्ही. कसं आहे, तुम्हाला काही नाही जमलं तर आपल्या भगवान विष्णूंचे आपण मंत्र तुम्ही म्हणू शकता. तसेच आपण तुळशीचे रोप अंगणात किंवा घरात लावू शकतो. तुळशीचे रोप लावल्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी, सुख, शांती, वैभव आपल्या घरात येते असे म्हटले जाते. श्री तुळशी देवीय नमः असं मंत्र म्हणा. म्हणजे कसं आहे, तुम्ही सकाळी उठून आंघोळ करून दररोज पण तुम्ही कसं आहे तुळशी मातेची पूजा करा.
आणि तुळशी माताला पाणी घाला आणि पूजा करा. तसंच आणि गायच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि हा मंत्र म्हणा तुम्ही, श्री तुळशी देवी नमः, श्री तुळशी देवी नमः असा मंत्र कमीत कमी अकरा वेळेस तरी तुम्ही म्हणा. म्हणून तुम्ही दररोज तुळशीची पूजा करा. असं आहे अक्षय तृतीया दिवशी ही मौल्यवान वस्तू घरी आणा. Shree swami samarth.